नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ आणि त्याचसोबत छत्रपती संभाजीनगर खंडपीठाची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आलेली आहे. आणि ही जाहिरात आल्यानंतर मागच्या भरतीमध्ये ज्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतलेली होती त्या विद्यार्थ्यांचे मला रिप्लाय आलेले आहेत की सर, पुन्हा एकदा तुम्ही न्यायालयाची बॅच घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत ते मेसेजसुद्धा मी टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलशी जोडला नसाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं त्या ठिकाणी तुम्हाला इत्थंभूत माहिती जी आहे न्यायालयाच्या भरती संबंधित ती मिळून जाईल. आता मित्रांनो, या भरतीमध्ये लघुलेखक, लिपिक, शिपाई, चालक या पदांची भरती होणार आहे आणि या पदांच्या मध्ये आज आपल्याला शिपाई आणि चालक पदासाठी नेमका अभ्यास कसा करायचा आहे, कशी तयारी करायची आहे, कसं तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुम्ही जर माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन बघितलं किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघितलं तर मागच्या भरतीमध्ये या पदावरती, या सर्व पदांवरती आपले उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मार्गदर्शन आपण या यूट्यूबच्या माध्यमातून घेणार आहे की तयारी कशा पद्धतीने करायची, तिथं ॲक्च्युअल कामकाज कशा कशा पद्धतीने असतं, हे आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये त्या त्या विद्यार्थ्यांना बोलवून त्या ठिकाणी ते सुद्धा मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मित्रांनो बघा की यामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचा फॅक्टर कोणता असेल तर तो आहे तुमचा GK. आता ही जाहिरात पडल्यापासून आता अनेक क्लासेस फोफावतील, भरमसाठ त्यांची फी असणार आणि विद्यार्थी त्या क्लासेसला, त्या भरमसाठ फीला या ठिकाणी बळी पडतात आणि मग क्लासेस करून सुद्धा काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स येत नाहीत. पेपर देऊन आल्यानंतर मुलं असं म्हणतात की पेपर खूप अवघड होता, आम्ही जो अभ्यास केला त्यामधला कुठलाच प्रश्न आला नाही. आणि मग आपल्याला असं वाटतं की हे प्रश्न कुठून तरी भलतेच विचारलेले आहेत. तर मित्रांनो, आपला अभ्यासाचा जो ट्रॅक आहे तो ट्रॅक चुकलेला असतो. आपण जे GK वाचत असतो, एक लक्षात ठेवा, प्रत्येक परीक्षेचा पॅटर्न हा ठरलेला असतो आणि मग न्यायालयासंबंधीचे जे प्रश्न आहेत ते नेमके येतात कुठून. मागच्या जर भरतीचा आपण विचार केला तर त्या भरतीमध्ये तुम्हाला हे जे GKचे प्रश्न आहेत, या GKच्या प्रश्नांसाठी मुलं काय करतात की मार्केटमधले मोठमोठी पुस्तकं वाचतात. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुम्ही जर शिपाई आणि चालक या पदाची परीक्षा देत आहे, आता पात्रता काय रे शिपाईची? 7वी पास. मग मला सांगा, 7वी पास ही जर पात्रता असेल तर त्या पात्रतेसाठी तुम्हाला MPSC किंवा तलाठी याची जर तुम्ही पुस्तकं वाचत बसला तर त्याच्यामध्ये तुमचा वेळ जास्त जाणार, निश्चित जाणार. कारण मित्रांनो, याची जी डेप्थ आहे ही डेप्थ खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल असू दे, इतिहास असू दे, अजून विषय काही असतील अर्थशास्त्र वगैरे, तर त्याच्यामधले प्रश्न तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये अभ्यासत बसता, जे की तुम्हाला योग्य दिशेनं GK कसं वाचायचं या शिपाई आणि चालक या पदासाठी माहीत नसल्यामुळं एकतर तुमचा वेळ जातो, तेवढा वेळ आपल्याकडे परीक्षेला नसतो.
आणि मग आपण ते वाचत असताना नको त्या GKकडे जातो, जो भाग आपल्याला वाचायचा नाही तो सुद्धा भाग आपण वाचतो आणि एवढी मोठी मोठी पुस्तकं वाचत असल्यामुळे आपला त्यामध्ये वेळ जातो आणि मग आपला रिझल्ट येत नाही. इथं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो काय आहे, पहिल्यांदा बघा, इथे लेखी परीक्षा 30 गुणाला आहे, चालकची लेखी परीक्षा 20 गुणाला आहे. शारीरिक क्षमता म्हणजे चापल्यता चाचणी, आता मी ज्या विद्यार्थ्यांना मागच्या बॅचमध्ये सांगितलेलं होतं याही बॅचमध्ये सांगणार आहे, त्या विद्यार्थ्यांच्याकडनं सुद्धा आपण मार्गदर्शन घेणार आहे आणि डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार की शारीरिक चाचणीमध्ये किंवा जी चापल्यता चाचणी असते त्याच्यामध्ये तुमचं मूल्यांकन कसं केलं जातं, कोणत्या गोष्टीला मार्क्स असतात, तुम्ही तिथं कसं वावरायचं आहे, काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितल्या जातील. त्यानंतर इथं बघा, पूर्वानुभवासाठी 10 मार्क आहेत चालक पदासाठी, म्हणजे तुमच्याकडे जर काही पूर्वी अनुभव असेल, तुम्ही कुठं ड्रायव्हिंग वगैरे केलं असेल तर त्याच्यासाठी हे 10 गुण आहेत. त्यानंतर मुलाखतीसाठी इथे 10 गुण आहेत आणि यांच्या मुलाखतीसाठी सुद्धा 10 गुण आहेत. फक्त मोटर वाहन परीक्षा जी आहे तुमची घेतली जाणार आहे ती 10 गुणांची आहे आणि याच्यामध्ये 7 मार्क्स पडणं तुम्हाला कंपल्सरी आहे. जर इथं तुम्हाला 7 मार्क्स जर नाही पडले तर तुम्ही या चाचणीमध्ये फेल असणार आहे आणि मग तुमचा विचार पुढे केला जाणार नाही. त्यामुळं हे 40 गुणाला आहे आणि हे 50 गुणाला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला हा क्रायटेरिया पूर्ण केल्याशिवाय, लेखी परीक्षेचा क्रायटेरिया पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला पुढची भरती प्रक्रिया देता येणार नाही. म्हणजे काय की इथं जेवढे तुम्हाला जास्त गुण असतील, शिपाई असू द्या किंवा चालक असू द्या, इथं जेवढे तुमचे गुण जास्त असणार आहेत तेवढे तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जास्त असणार आहेत, लक्षात ठेवा. समजा हे 30 मार्क्स आहेत, या 30 मार्कापैकी जो विद्यार्थी 26, 27, 28, 29 म्हणजे 26 प्लस मार्क्स घेणार आहे, 26 प्लस मार्क्स घेणार आहे तो विद्यार्थी पुढे कुठल्याही याच्यामध्ये सिलेक्शन होण्याचे त्याचे चान्सेस हे जास्त असणार आहेत. कारण का मित्रांनो, इथलं जे लीड असतं आपलं, या लेखी गुणांचं जे लीड असतं हे लीड तुमचं शेवटपर्यंत राहत असतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला यामध्ये चांगले मार्क्स आणणं अपेक्षित आहे आणि यामध्ये जर चांगले मार्क्स आणणं अपेक्षित असेल तर तुम्हाला GK हे कशा पद्धतीनं वाचायचं आहे ते कळायला पाहिजे. नाहीतर तुम्ही आता उठणार, मार्केटमध्ये जाणार, मार्केटमध्ये त्यांची जे काही पुस्तकं असतील त्याचं फक्त ते टायटल बदलतात. आता त्याच्यावरती तुम्हाला या न्यायालय भरतीचं टायटल दिसेल, मग त्याची भरमसाठ फी, काही पुस्तकांची आता एवढी मोठी जाहिरात आलेली आहे तर आता पुस्तकांची किंमत 600, 700, 800 रुपये होणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि त्याचा ते वाचल्यानंतर त्यातले प्रश्न किती येतील हे मात्र आपण सांगू शकत नाही. म्हणून तुम्हाला याची जर योग्य तयारी करायची असेल तर मित्रांनो माझ्या विद्यार्थ्यांचे तुम्ही रिप्लाय बघा, जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांचे रिप्लाय बघा. तुम्हाला GK मध्ये 26+ मार्क्स मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे, हे मी 100% या ठिकाणी खात्रीने सांगतो, कारण माझा तेवढा अनुभव आहे. कुठले प्रश्न येणार या भरतीसाठी, या शिपाई आणि चालक पदासाठी, हे सुद्धा मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगणार आहे. कुठल्या टॉपिकवरती फोकस करायचा, काय वाचायचं आणि आपण सुद्धा तुम्हाला प्रश्न देणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची असेल त्यांनी या ठिकाणी आपल्या चॅनलला जॉईन होऊन तयारी करू शकता. आता जे विद्यार्थी पाठीमागे सिलेक्ट झालेले आहेत त्यांची आपण फी घेतलेली होती 199 रुपये, लक्षात ठेवा 199 रुपये. आणि या 199 रुपयेमध्ये आपण त्यांना टेस्ट दिलेल्या होत्या, त्यानंतर त्यांची मुलाखतीची तयारी सुद्धा आपण करून घेतलेली होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांची मुलाखत मी घेतलेली आहे त्या विद्यार्थ्यांची सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला त्यावेळेला विचारलं होतं की मुलाखतीला गेल्यानंतर काय, मग बऱ्याच जणांनी मोठ्या मोठ्या क्लासच्या मुलाखतीचं मार्गदर्शन घेतलं. आपण फक्त 199 मध्ये या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. आत्ता तर आपण याची फी किती ठेवलेली आहे मित्रांनो, 99 रुपये ठेवलेले आहे, लक्षात ठेवा. 99 रुपयेमध्ये तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन जीकेचं मिळणार आहे. फक्त जीके आणि कुठून वाचायचं, काय वाचायचं हे ज्यावेळेस तुम्ही आपल्या बॅचला जॉईन होणार त्यावेळेला तुम्हाला सांगितलं जाईल. चांगल्या पद्धतीची तुमची तयारी करून दिली जाईल. कसं असतं मित्रांनो, जसं घोड्याला लगाम असतो तसा तुम्हाला लगाम घालणं आवश्यक आहे की तुम्हाला या भरतीमध्ये फक्त शिपाई पदाची तयारी करत असाल तर शिपाई आणि चालक पदाची तयारी करत असाल तर चालक, एवढंच तुम्हाला त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे, लक्षात ठेवा. जर तुम्ही शिपाईची परीक्षा देत आहे आणि मग तलाठीचं वाचत बसला किंवा MPSCचं वाचत बसला तर मग शिपाईसाठी येणारे जे छोटे छोटे सोपे सोपे प्रश्न असतात ते प्रश्न तुमचे चुकतात. अवघड गोष्टी विद्यार्थ्यांना लवकर येतात पण सोप्या गोष्टी तिथं परीक्षेला गेल्यानंतर चुकतात. आणि मग तुम्हाला परीक्षेमध्ये या ठिकाणी सोप्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळवायची आणि सोपे सोपे प्रश्न कुठून येतात, जे आपण आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की प्राचीन इतिहास जो आहे, प्राचीन इतिहासावरती प्रश्न भरपूर आलेले होते मागच्या भरतीमध्ये आणि विद्यार्थी घाबरलेले होते की हे आमच्या वाचनातच नाही. तर मित्रांनो हे सुद्धा प्रश्न आपण त्याची चांगल्या पद्धतीने तयारी करून घेणार आहे. ते कुठून येतात हे मी तुम्हाला या बॅचमध्ये सांगणार आहे आणि ते प्रश्न सुद्धा आपण देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर जॉईन करायचे असेल तर आपली बॅच नक्की जॉईन करा. फक्त 99 रुपये याची किंमत आहे. 99 रुपयाला एकदा तुम्ही जॉईन झाला की तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी कळून जातील आणि GK 100% तुमची तयार केली जाईल. आणि फक्त GKच नाही, जर GKचा क्रायटेरिया पूर्ण केला तर या ठिकाणी चापल्यता चाचणी आहे, मुलाखत चाचणी आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या या ठिकाणी करून घेतल्या जातील. आता इथं ड्रायव्हरचा विषय आहे, तो ज्याचा त्याचा विषय आहे. फक्त लेखीसाठी आपण पूर्णपणे तुम्हाला लेखीचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसला धरून सगळ्या गोष्टींची प्रश्न तुमच्याकडनं आपण तयारी करून घेणार आहे. त्या प्रश्नांची उत्तर अगदी ॲक्युरेटपणे या सर्व लेखी म्हणजे 20 गुणांची जी लेखी परीक्षा होणार आहे याची आपण तयारी चांगल्या पद्धतीने करून घेणार आहे. आता इथे मात्र एक फायदा आहे की ज्यांना पूर्वानुभव आहे, त्यांचे चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर इथं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची परीक्षा द्यावी लागणार आहे. इथं तुम्हाला 7 मार्क्स कमीत कमी मिळवावेच लागणार आहेत. 7 जर मार्क तुम्हाला नाही मिळाले, 6, 5, 4 असे मार्क्स मिळाले तर तुम्ही भरतीतून बाद होणार आहे. आणि मग बाकी राहिला मुलाखतीचा प्रश्न. या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्यावरती सोडून द्या. तुम्हाला एकदा बॅचला जॉईन झालं की मग तुम्हाला कळेल आपलं शिकवण्याची पद्धत काय आहे, आपण प्रश्न कसे काढतो. आपलं जे मित्रांनो बुक आहे, ई बुक, लक्षात ठेवा, ई बुक सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेलं हे जे ई बुक आहे यामधून 100% प्रश्न येणार आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता जी TETची परीक्षा झाली त्या परीक्षेमधले जे आलेले प्रश्न आहेत ते पुराव्यासहित आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. मी जसे प्रश्न फ्रेम केलेले आहेत अगदी तसेच प्रश्न, तेच प्रश्न ॲज it is त्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला GKची जर तयारी करायची असेल मित्रांनो तर निश्चितपणे या भरतीमध्ये सगळ्यात महत्त्व जे आहे ते या GKला आहे. ज्याचं GK बरोबर असणार त्याचंच यामध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असणार आहेत शिपाई आणि चालक भरतीसाठी. आणि बाकीचे जे लिपिक पदासाठी किंवा लघुलेखक पदासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहे. जर तुम्हाला ही बॅच परचेस करायची असेल, माहिती घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून या परीक्षेची तयारी करत आहे ते सांगा. आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.